ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विनय नातू यांचा गुरुवारी हिरक महोत्सव साजरा होणार. ज्यांनी गुहागर विधानसभा मतदारसंघाचे 17.5 वर्ष विकसित नेतृत्व केलं, या कालावधीमध्ये गुहागर तालुक्याला सुसज्ज रस्ते, अनेक पाणी योजना, शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. न्याहारी निवास योजनेच्या माध्यमातून पर्यटन व्यवसाय निर्माण करून रोजगार निर्मिती केली. यासारख्या कर्तृत्व गुणांमुळे गुहागर भूषण हा मानाचा तुरा त्यांच्या शिरपेचात खोवला गेला. ते आपलं प्रेरणास्थान विनय नातू यांचा हिरक महोत्सवी म्हणजेच 60वा जन्मदिवस शिर्के मंगल कार्यालय, मार्ग ताम्हाणे येथे 23 मे रोजी साजरा होणार आहे.
सदर कार्यक्रम हा राजकारण विरहित होणार आहे. हा संपूर्ण कार्यक्रम विनय नातू फॅन क्लब साजरा करणार आहेत. यामध्ये विविध राजकीय पक्षांची मंडळी एकत्र असू शकते. या हिरक महोत्सवी म्हणजे 60व्या जन्मदिनानिमित्त आयोजकांकडून होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे सदर कार्यक्रमाला महिला वर्गाची सुद्धा उपस्थिती प्रार्थनीय आहे. सदर कार्यक्रमाला प्रथम 500 उपस्थित होणाऱ्या महिलांना गिफ्ट दिले जाणार आहेत. स्पर्धेतील प्रथम क्रमांक विजेत्या महिलेस पैठणी आणि सोन्याची नथ, द्वितीय क्रमांक विजेत्या महिलेस मिक्सर आणि पैठणी, तृतीय क्रमांक विजेत्या महिलेस पैठणी आणि इस्त्री, त्याचबरोबर अनेक वैयक्तिक बक्षिसे, पैठणी दिली जाणार आहे. या कार्यक्रमास स्वयंप्रेरणेने महिला पुरुष वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या लाडक्या नेत्याला शतायुष्य मिळावं यासाठी प्रार्थना करावी आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.